आज जी राजकारणाची स्थिती आहे किंवा महाराष्ट्राची स्थिती आहे, आपण बघतोय की काय पाच वर्षामध्ये राजकारण कुठल्या स्तरावर आलं आहे आणि हे जे काही पक्ष फुटत आहेत, जो भ्रष्टाचार, एकंदर काय आहे की पक्ष अनेक आहेत आपल्या महाराष्ट्रात आणि देशातसुद्धा, पण चेहरे वेगळे आहेत, पक्षाची नावं वेगळी आहेत, पण मुख्य ध्येय प्रत्येकाचं एक आहे, तो भ्रष्टाचार. सत्तेत येण्यासाठी हे लोक आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न दाखवतात आणि एकदा सत्तेत आले की करतात तेवढा तो भ्रष्टाचार. इथे कुठेतरी आपण लोकांना, मतदारांना पर्याय द्यावा, कारण त्यांच्याकडे काय होतं की कमी वाईट कोण हा एवढाच पर्याय उरतो आणि त्यामुळे ते लोकांना नाईलाजाने का होईना ह्याच लोकांना परत परत निवडून द्यावं लागतं. म्हणून आम्ही ठरवलं की एक पक्ष नवीन असावा, त्या पक्षाची ध्येय धोरणं चांगली असावी आणि चांगल्या चांगल्या लोकांना उमेदवारी द्यावी आणि त्याच्यातून मतदारांना एक उत्तम पर्याय द्यावा, जेणेकरून आपण म्हणतोय की ह्यांना निवडून देऊ नका, त्याला देऊ नका, पण द्यायचं कोणाला, म्हणून तो एक विकल्प आम्ही तयार करायचा होता आणि त्या उद्देशाने आम्ही संयुक्त भारत पक्षाची स्थापना केली आणि त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्तरावर ज्या ज्या निवडणुका येतात त्या आम्ही आता सुरुवात केली. ज्या आपल्या रिक्वायरमेंट आहे भारताच्या किंवा महाराष्ट्राच्या, त्या किंवा जे आपलं स्वातंत्र्य मिळवून देताना आपल्या स्वातंत्र्यवीरांचं जे स्वप्न होतं त्यासाठी काहीच घडत नाही आहे की आपण एकत्र असावा, एक एक भारत असावा, अखंड भारत असावा, भ्रष्टाचार नसावा. तर हा भ्रष्टाचार, राजकीय भ्रष्टाचार आपल्या भारताला संपूर्ण अगदी क्षयग्रस्त करून टाकलेला आहे त्यांनी. ती स्थिती थांबवायची. जसं मी म्हटलं की आता आपल्याकडे पर्याय नव्हता चांगला, तो पर्याय देण्यासाठीच आम्ही पक्ष स्थापन केला. त्यामागचा उद्देशच हा आहे की आपण जनतेला चांगला पर्याय देऊया आणि संयुक्त भारत पक्ष हा राष्ट्रीय स्तरावर नोंदणी झालेला आहे, त्यामुळे महाराष्ट्रात नव्हे तर भारताच्या स्तरावर आपल्याला येणाऱ्या निवडणुका लढता येतात आणि आपण त्या लढू. चांगली चांगली माणसं जिथे भेटतील तिथे तिथे आपण उमेदवारी देतो आणि पक्षाचा त्यामागे कुठलाही स्वार्थ नसतो. पक्ष त्यांच्या पाठीमागे तन्मनधनाने उभा राहतो ज्यांना आपण उमेदवारी. बेरोजगारी हा सर्वात मुख्य प्रश्न आहे आता तरुणांचा, ज्यांनी ज्यांच्या आईवडिलांनी काबाड कष्ट करून, पोटाला मारून, इच्छा स्वप्न मारून ज्या मुलांना शिकवलं, आज त्यांना रोजगार कुठेच उपलब्ध नाही आहे. महाराष्ट्र सरकारात जे होते ते किंवा केंद्रात जे आहे ते रोजगार देतच नाही आहे आणि देतोय तेही कॉन्ट्रॅक्ट बेसवर. तर ह्यासाठी म्हणून काय ह्या पोरांनी अर्ध आयुष्य खस्ता खाल्ल्या, शिक्षण घेतलं, तर पहिला जो बेरोजगारीचा मुद्दा आहे तो आमचं टार्गेट आहे. दुसरा शेतकरी, शेतकरीला प्रत्येक अँगलने लुटला जातोय, म्हणजे तो मेहनत करतोय, कर्ज घेतो, बी बियाणं टाकतो आणि जेव्हा त्याचं पीक येतं तेव्हा ते भाव पाडले जातात. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांचंही तेच झालेलं आहे. तिसरा आमचा उद्देश आहे शिक्षक. शिक्षकाला या आता आताच्या स्थितीमध्ये देशामध्ये काहीच स्थान नाही आहे. खरं तर तो पिढी घडवतो, म्हणजे आई वडिलांशिवाय जर कोणी असेल एखादा पिढी घडवणारा व्यक्ती तो शिक्षक असतो, त्यालाही महत्त्व नाही आहे. त्याचं कारण आहे की हे लोकांना, ही शिक्षकांना हे लोक राजकारणात इकडे तिकडे वापरतात आणि मूळ जो शिक्षणाचा उद्देश असतो तो बाजूला राहतो. शिक्षका शिक्षकांचंही महत्त्व आता उरलेलं नाही, आपल्याला त्या शिक्षकांना महत्त्व द्यायचं आहे. आणि राहिलं शैक्षणिक स्तरावरही खूप काम करायचं आहे, कारण आज जर उद्याचा भारत जर हा घडेल तर तो शिक्षणातून घडेल. त्यामुळे शिक्षणाकडे दुर्लक्ष आहे. तर आपलं ते एक ध्येय आहे की शै शैक्षणिक जो दर्जा आहे तो चांगला असावा. राहिला तिसरा जो जगाला देशाला सुरक्षित ठेवतात ते सैनिक, त्यांच्यासाठीही आपल्याकडे काही विजन नाही आहे. एकंदर काय आहे की सगळीच परिस्थिती बिघडलेली आहे. आरोग्य व्यवस्था असो, आरोग्याकडे आपलं लक्ष नाही आहे. तिथे आपण इकडे गुटखा खायला परवानगी देतो, तंबाखूला परवानगी देतो आणि तिकडे आपण आरोग्यासाठी खर्च करतो. मग टाटाचं हॉस्पिटल असो काही असो, आज आपला विदर्भामध्ये पूर्ण गुटखाग्रस्त झालेला आहे आणि दारूच्या व्यसनाधीन तरुण झालेले आहेत. त्याच्यावर काहीतरी आपण केलं पाहिजे. आपण एक कुटुंब जेव्हा एखा आजचं सरकार दारू विकून जर देश चालवत असेल किंवा राज्य चालवत असेल तर ते किती वाईट आहे. कारण तो एक व्यक्ती दारू पितो तेव्हा त्याच्या मागे त्याची पत्नीसुद्धा बर्बाद होते, आईवडील बर्बाद होतात आणि त्यांना जर एखाद दोन अपत्य असेल तर तेही रस्त्यावर येतात, त्यांचंही काही होत नाही. तर अशी जर दारू विकून आपण जर देश किंवा राज्य चालवत असू तर धिक्कार आहे आपल्या राजकारण्यांचा. ह्या अनेक गोष्टी आहेत अशा ज्या करण्यासारख्या आहेत आणि त्यासाठी आम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो आहे आणि यापुढे आम्हाला सातत्याने हे करत राहायचं आहे. जनतेला आतापर्यंत जे जे नेते मिळाले लोकसभेला, भिवंडी लोकसभेला, म्हणजे ते आता सत्ताधारी पक्षाचे जे खासदार आहेत ते दहा वर्ष होते. इथे अनेक प्रश्न आहेत, पण त्यांनी त्यांना कोणीही संसदेमध्ये या दहा वर्षात इथल्या समस्या मांडताना बघितलेलं नाही. याचा अर्थ असा नाही की समस्या नाही आहे. आज भिवंडी शहर जे ज्याच्या नावाने हा लोकसभा क्षेत्र आहे ते इतकं भनंग अवस्थेत आहे. बेरोजगारी, शिक्षणाच्या मुद्दा तर आहेच आहे, बेरोजगारी आहे, तिथले रस्ते आहेत आणि खास करून उद्योग व्यापार. जर सरकारी नोकरी लागत नसेल तर उद्योग व्यापाराला ल व्यापाराकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि भिवंडी शहर हे उद्योगाचं आहे, तिकडेही कोणाचं लक्ष नाही आहे. याच्या आधीचे खासदार होते त्यांनी तेच केलं. त्यामुळे प्रश्न इथे हजारो आहेत पण ते मांडलेच जात नाही. तर ते मी लोकांना सांगतो की आपल्या इथे जे मुद्दे आहेत, मग तो बेरोजगारीचा असो, इथल्या उद्योगांचा असो, तिथूनच रोजगार मिळेल, तर तिथे एम I D C असो, ह्या सगळ्या विकासाकडे लक्ष द्यायला पाहिजे. मुळात इथे पिण्याच्या पाण्याची जी अवस्था आहे, आज तिथे ज्या लोकांच्या जमिनी घेऊन आपण धरणं बनवलेत त्या लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकावं लागतं. त्यांनाच पिण्याचं पाणी नाही, जे आदिवासी किंवा रेअर भागात राहतात आणि आपण ते सगळं पाणी शहरामध्ये पुरवतो. तर खूप प्रश्न आहे आमच्या भिवंडी लोक लोकसभा क्षेत्रामध्ये, ज्याकडे या लोकांकडे विजनच नाही आहे. जे उभे आहेत किंवा जे मागे होते सत्तेमध्ये त्यांच्याकडे विजन नाही आहे. एकदा काही करून मॅनेज करायचं, गावच्या एखाद्या मोरक्याला खुश करायचं आणि तो ती सगळी मेंढं वळवून आणणार मेंढरं आपल्याकडे आणि मतदान करणार, ह्या परिस्थितीमध्ये हे जिंकत आलेले आहे. ह्यांनी प्रश्न नाही सोडवले, म्हणून आपल्याला ते सोडवायचे.
मी मतदारांना आव आव्हान करेल की यावेळी जातीला समोर ठेवून निवडणूक लढू नये किंवा त्यांनी मतदान करू नये. राहिलं पक्षाची भक्ती सोडून द्यावी, कारण या पक्षांना आपण पाहिलं आहे, अनेक अँगलने पाहिले, अनेक वेळा हे पक्ष फक्त सिद्ध झाले ते भ्रष्टाचारी पक्ष म्हणूनच सिद्ध झाले. त्यामुळे आता या लोकांना परत परत निवडून देऊ नये, जातीच्या आधारावर निवडून देऊ नये, पक्षाच्या आधारावर निवडून देऊ नये किंवा कोणी ऐतिहासिक किंवा त्याहीपेक्षा महापुरुष जे आहेत त्यांच्या नावावर सुद्धा निवडून निवडून देऊ नये. बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर मतदान करू नये, शिवाजी महाराजांच्या नावावर मतदान करू नये, कारण हे लोक ढोंग करतात, यांची लायकी नाही ह्या अशा मोठ्या लोकांचं नाव घेण्याची. त्यांची नावं घेऊन हे मतं मागतात, पण त्याच्यानंतर ही लोकं कुठल्याही तत्वाने जगत नाही, वागत नाही आणि भ्रष्टाचार करतात. म्हणून हे सगळ्या गोष्टी बाजूला सारून चांगला उमेदवार कोण आहे, ज्याला विजन आहे, जो विकासासाठी झटणारा आहे आणि जो विश्वासघात करणार नाही, पक्ष सोडून इकडून तिकडे पळून जाणार नाही, अशा माणसाला निवडावं. आणि डेफिनेटली जर अशा दृष्टीने माझ्याकडे ह्या जनतेने बघितलं, मतदारांनी बघितलं, तर त्यांनी माझ्यावर जर विश्वास ठेवला तर तो मी निश्चित सार्थ ठरवेल. माझं जे चुनाव चिन्ह आहे, माझं निवडणूक चिन्ह आहे, तो हिरा आहे आणि हिरा या निशाणीवर जनतेने मतदान करावं, ते चिन्ह लक्षात ठेवावं. माझं नाव आहे अशोक भिकू बहादरे आणि तेवीस भिवंडी लोकसभा क्षेत्रात मी उभा आहे संयुक्त भारत पक्षाच्या माध्यमातून. संयुक्त भारत पक्ष हा नवीन जरी असला तरी तो स्वच्छ आहे, कलंकित नाही आहे आणि मी अशोक बहादरे हाही निष्कलंक आहे, कुठे भ्रष्टाचाराचे आरोप नाही, काही नाही आहे आणि मला खरोखर जनतेविषयी आपुलकी आहे. माझं राजकारणापेक्षा समाजकारणावर जास्त भर असते माझा आणि जर आपल्याला खरोखर या मतदारसंघाचा विकास करावा असं वाटत असेल तर निश्चित लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवावा आणि मी तो सार्थ ठरवेल, एवढं मी अगदी प्रामाणिकपणे सांगत आहे आणि ते मी पाळेल.